नमस्कार, वासंतीज किचनमध्ये तुमच्या सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण एकदम चमचमीत अशी ग्रेव्हीदार पनीर कोफ्ता करी बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पहिले तर पनीर खिसून घ्यायचं. मी येथे बारीक खिसणीनं सगळं पनीर खिसून घेतलं. नंतर त्यामध्येच 2 उकडलेले बटाटे खिसून घेतले. बटाटे खिसून झाल्यानंतर त्यामध्ये थोडासा खवा टाकला. हा खवा ऑप्शनल आहे, तुम्हाला हवा असेल तर तुम्ही टाकू शकता, नाहीतर स्किप केलं तरी चालेल. आता त्यामध्ये मी बारीक कट केलेला कांदा टाकला, हिरवी मिरची, आले लसूण चेचून घेतले ते टाकली आणि कोथिंबीर बारीक चिरून घेतलेले ते टाकले. आता यामध्येच काजूचे बारीक तुकडे केलेले आणि बेदाणे टाकले. हे पण तुम्हाला हवं असेल तर तुम्ही टाकू शकता किंवा नाही टाकले तरी चालेल, तुमच्या आवडीनुसार. सगळं मिक्स करून घ्यायचं आणि आता त्यामध्ये मसाले टाकायचे. मी इथं किचन किंग मसाला, थोडंसं तिखट, हळद, धनेपूड आणि पनीर मसाला घेतला आहे, तो मी त्यामध्ये टाकून घेतला. नंतर चवीनुसार मीठ टाकून घेतलं आणि त्यामध्ये मी थोडीशी साखर टाकून घेतली, एकदम अर्धा चमचा इतकी. साखर टाकून झाल्यानंतर त्यामध्ये आता आपल्याला 2 चमचे मैदा आणि 2 चमचे कॉर्नफ्लोअर घ्यायचं आणि तेही टाकून घ्यायचं. आता हे सगळं एकदम मिक्स करून घ्यायचं. एकसारखं असं त्याचं पीठ मळून घ्यायचं या पद्धतीनं. मिक्स करून झाल्यानंतर त्याचा गोळा तयार करून घ्यायचा आणि छोटे छोटे कोफ्ते करून घ्यायचे. आपले कोफ्ते तयार करत होत आहेत तोपर्यंत गॅसवरती कढई ठेवायची आणि तेल तापवून घ्यायचे. आपले कोफ्ते तयार झाले की गरम तेलामध्ये टाकून हे कोफ्ते खरपूस असे भाजून घ्यायचे. गॅस मिडियमच ठेवायचा आणि थोडे थोडेच कोफ्ते टाकून तळून घ्यायचे या पद्धतीने. तयार आहेत आपले कोफ्ते. आता आपण ग्रेव्ही तयार करायला घेऊया. त्यासाठी मी कांदे, टोमॅटो चिरून घेतला, थोडंसं मगजबी घेतलं आहे आणि आलं आणि लसूण घेतलं आहे. गॅसवरती कढई तापत ठेवली, त्यामध्ये बटर टाकलं, आलं लसूण आणि बारीक कट केलेला कांदा टाकला. 1 मिनिटभर कांदा भाजून घेतला. नंतर त्यामध्ये मगजबी टाकले, तेही 1 मिनिटभर परतून घेतले. नंतर त्यामध्ये कट केलेला टोमॅटो टाकला, मिक्स करून घेतला आणि आता त्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं. मीठ टाकल्यानंतर हा मसाला चांगला भाजून घ्यायचा. मसाला भाजत आला की त्यामध्ये कोथिंबीर टाकून घ्यायची. एकसारखा असा आपला मसाला भाजून घ्यायचा आणि थंड करून घ्यायचा हा मसाला. मसाला थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा थोडा थोडा आणि तो मिक्सरला बारीक वाटून घ्यायचा. मसाल्यात अजिबात पाणी घालायचं नाही, पाणी न घालताच हा बारीक असा मसाला वाटून घ्यायचा या पद्धतीनं. मसाला आपला सगळा वाटून झाल्यानंतर गॅसवरती कढई ठेवायची, त्यामध्ये थोडंसं तेल आणि थोडंसं बटर टाकून घ्यायचं.
तेल आणि बटर तापल्यानंतर त्यामध्ये हिरवी मिरची टाकायची आणि त्यामध्ये आपण बारीक करून घेतलेला सगळा मसाला टाकून घ्यायचा. मसाला टाकून झाल्यानंतर मिक्स करून घ्यायचं. 1 मिनिटभर चांगला मसाला भाजून घ्यायचा. नंतर त्यामध्ये हळद, धनेपूड, थोडासा गरम मसाला, किचन किंग मसाला आणि पनीर मसाला टाकून घ्यायचा. मिक्स करून घ्यायचं हे सगळं आणि नंतर त्यामध्ये आपण तिखट टाकायचं. तिखट आपल्या आवडीनुसार कमी जास्त तुम्ही टाकू शकता. इथे मी कांदा लसूण मसाला आमचा घरचाच टाकत आहे. तुम्ही इथे लाल मिरची पावडर टाकून हा मसाला तयार करू शकता. त्यामध्ये गरम पाणी टाकायचं आणि तेल सुटेपर्यंत हा मसाला भाजून घ्यायचा. मसाला चांगला भाजल्यानंतर वरून कसुरी मेथी टाकायची, थोडीशी साखर टाकायची, मिक्स करून घ्यायचं. नंतर त्याच्यावरती फ्रेश क्रीम टाकायची. फ्रेश क्रीम नसेल तर दुधावरची साई पण मिक्सरला बारीक करून तुम्ही याच्यावरती घालू शकता. तयार आहे आपली कोफ्ता करी, एकदम चमचमीत अशी. तुम्ही पण या पद्धतीने एकदा करून बघा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.